बीडमधील सरपंच हत्येप्रकरणी संभाजीराजे छत्रपती आक्रमक झालेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये दोषींवर कारवाईच्या मागणीसाठी संभाजीराजे छत्रपती आज सर्वपक्षीय शिष्टमंडळासह राज्यपालांची भेट घेणार आहेत. सर्वपक्षीय शिष्टमंडळात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, संदीप क्षीरसागर, सुरेश धस, शिवाजी गर्जे, अण्णासाहेब पाटील, आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील, शिवसंग्राम पक्षाच्या नेत्या ज्योती विनायक मेटे यांचा समावेश. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती आणि त्याचा राज्यभरातून निषेध केला जातोय, कारण त्यांना आधी किडनॅप करण्यात आलं, त्याच्यानंतर बेदम मारहाण करण्यात आली आणि त्याचबरोबर त्यांची हत्या करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर लवकरात लवकर दोषींना फाशी द्या अशी मागणी केली जाते आणि काल मोर्चा निघालेला होता, आक्रोश मोर्चा, त्याच्याबरोबर परभणीमध्ये सुद्धा मोर्चा निघाला होता. राज्यभरामध्ये या घटनेचा निषेध केला जात असतानाच आता संभाजीराजे छत्रपती थेट राज्यपालांची भेट घेणार आहेत. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी उमेश करंजकर हे आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत. उमेश, काय सांगाल? आपण बघतोय मस्साजोगचे सरपंच देशमुख यांच्या हत्येचा निषेध होत असतानाच आता राज्यपालांची भेट घेतली जाणार आहे. छत्रपती संभाजीराजे असतील किंवा सर्वपक्षीय शिष्टमंडळ यावेळेला असेल, तर आता या शिष्टमंडळाकडून नेमक्या कोणकोणत्या मागण्या ठेवल्या जाऊ शकतात, साधारणतः किती वाजता ही भेट होणार आहे?
फारा, जवळपास 10:30च्या सुमारास राज्यपालांना हे शिष्टमंडळ भेटणार आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने या सर्व प्रकरणात म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी जे राजकीय धागेदोरे ते शोधण्याचं काम जे आहे ते राज्य सरकारने, पोलीस प्रशासनाने या सगळ्यांनी केलं पाहिजे. या संदर्भी सातत्याने या सर्व नेत्यांची मागणी आहे. खास करून छत्रपती संभाजीराजे यांनी थेट मस्साजोग इथे जाऊन भेट दिली होती. त्यानंतर हे सगळी जी मागणी आहे ते देखील त्यांनी केली होती. मात्र आता त्यांच्याच नेतृत्वाखाली हे शिष्टमंडळ जे ते राज्यपालांना जवळपास 10:30च्या सुमारास भेटणार आहे. खास करून जे आपले मंत्री आहेत धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवावं अशा प्रकारची मागणी सातत्याने केली जाते. यासोबतच वाल्मिक कराड यामध्ये थेट आरोपी आहेत, मात्र अद्यापही त्यांचं नाव या सगळ्या प्रकरणात आलेलं नाही. पोलीस चौकशी करतायत, मात्र या चौकशीतनं निष्पन्न काही होत नाही अशा प्रकारचा आरोप जो आहे तो या सर्व नेत्यांचा आहे. खास करून छत्रपती संभाजीराजे यांनी थेट असं सांगितलेलं आहे की जे राजकीय धागेदोरे ते शोधले गेले पाहिजेत, मात्र अद्याप त्यावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाहीये. म्हणून राज्यपालांनी या प्रकरणात आता थेट लक्ष घालून जे चौकशी करणाऱ्या संस्था आहेत त्यांना थेट निर्देश दिले पाहिजेत अशा प्रकारची मागणी जी ते या सगळ्या बैठकीतून केली जाऊ शकते. त्यामुळे 10:30ची बैठक अत्यंत महत्त्वाची असणार आहे. मुख्यमंत्र्यांकडे सातत्याने या सगळ्या संदर्भात मागण्या केल्याच जात होत्या, मात्र आता राज्यपालांकडे ही मागणी केली जाणार, त्यामुळे राज्यपाल या सगळ्या संदर्भात काय निर्देश देतात का हे पाहणं तेवढं महत्त्वाचं असणार आहे. फारा,
निश्चितच उमेश, या विषयीची अपडेट आपण घेत राहूया. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिल्या या सविस्तर माहितीसाठी.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.